Chikhaldara तालुक्यातील मनरेगाची कामे सुरू नाहीत. पाच हजार मजुरांच्या हातांना काम नाही. आदिवासींचा सण होळी जवळ येत आहे आणि मजुरांच्या हाताला काम नाही. मुले बाळासह परिवारावर उपासमारीची पाळी आली आहे. याबाबत चिखलदरा येथील तहसील कार्यालयामध्ये मजूर वर्ग धडकला व पंचायत समितीमध्ये कामाच्या बाबत चिखलदरा पंचायत समितीचे कार्यालयामध्ये धडकले. शासनाचा हा नियम आहे की एका मजुराला शंभर दिवस काम द्यावे, परंतु चिखलदरा तालुक्यातील काही गावांमध्ये कामच नाही. यासाठी मजुरांना चिखलदरा तहसील व पंचायत समितीमध्ये चकरा माराव्या लागत आहेत. जर मजुरांना कामच राहणार नाही तर मजुरांचे मेळघाट भागातून स्थलांतर जास्त प्रमाणात होणार आहे आणि पाच हजार मजुरांच्या परिवारावर उपासमारीची पाळी येण्याची शक्यता आहे. या बाबीला गांभीर्याने तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय गांभीर्याने लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर मजुरांच्या हातांना काम द्यावे अशी मागणी चिखलदरा येथे धडकलेल्या मजूर वर्गाने केलेली आहे. एवढे करूनही जर काम मिळाले नाही तर आदिवासी समाजाचा सर्वात मोठा सण होळी हा यावेळी अंधारात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.
कुशल अकुशलचे काम ते काहीतरी वीस कामच्या पर्सेंटेजवर काहीतरी ते कुशलचे कामचे अकुशलचे मस्टर काढून नाही देऊन राहिले ते. त्यांना म्हणणं आहे की बा ते पहिलेचे जे पेंडिंग काम आहे ते करा. आता मजुरांना काय माहीत आहे की अकुशल आणि कुशल काय. आता हे दहेंद्रीचे बावीसशे लेबर आहे, बावीसशे, सलोन्याला दोन हजार लेबर आहे, बामादीले पंधराशे लेबर आहे, भंडोराले लेबर आहे. हे सगळे जे कुशलचे काम थांबलेले आहे, ज्यांनी ते काम अपूर्ण काम झालेले आहे, त्याची शासनाने सी सी करावी आणि हे लेबरांना सगळ्यांना काम द्यावं अशी आमची मागणी आहे. तहसीलदार मॅडमना आम्ही सगळे सलोना आणि दहेंद्रीचे सरपंच, मेंबर आणि सगळे नागरिक आम्ही भेटलो, पण मॅडमना आम्हाला सांगितलं की बा दोन दिवसात आम्ही काम सुरू करू, पण दोन दिवसात काम सुरू झालं नाही तर तीन चार दिवसात आम्ही इथं असा हा जो पेंडॉल आहे इथं सध्या जे मोठं आंदोलन आहे चार पाच गावाचे मिळून तालुक्याचे सगळे जेवढे कार्यकर्ता ॲक्टिव्ह कोणत्याही पार्टीचे असो आम्ही सगळे इथं आंदोलन करू.
आंदोलन करू,
आता आम्ही मॅडमला एक निवेदन दिलं आहे.